कोपरगाव तालुक्यातील मडीबुद्रुक येथे आज बुधवारी सोळा जुलै पहाटेच्या सुमारास डाळीम चोरीचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला शेतकरी अर्जुन गवळी यांच्या सतर्कतेमुळे चोरी करणारे चोरटे सापळ्यात अडकले पहाटेच्या सुमारास त्यांच्या शेतात संशयास्पद लाईट चमकताना दिसला शंका येताच त्यांनी शेतात धाव घेतली असता काही चोरटे डाळीम तोडत असल्याचे निदर्शनास आले गवळी यांनी जोरदार आरडाओरडा केला असता चोरांची एकच धांदल उडाली घाई गडबडीत चोरट्यांनी दोन मोटारसायकली शेतातच टाकून दिल्या आणि अंधाराचा फायदा घेत पळ काढला शेतकऱ्यांच्या फळबागाही सुरक्षित राहिलेल्या नसल्याचे या घटनेतून पुन्हा अधोरेखित झाले आहे परिसरात भीतीचे आणि संतापाचे वातावरण आहे घटनेची माहिती तास गावकऱ्यांनी पोलिसांना कळवले कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप कोळी आपल्या फौज फाट्यासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले पोलिसांनी घटनास्थळावरील दोन दुचाकी ताब्यात घेतल्या असून अवघ्या काही तासात पोलिसांनी चोरी प्रकर गोरख सखाहारी तालुका सिन्नर आणि गौतम विष्णू जगताप राहणार रामपूर सिन्नर या दोघांना अटक केली आहे त्यांच्याकडून सुमारे तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे सदर कारवाई पोलीस निरीक्षक संदीप कुळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे चौधरी मधुसूदन दही फळे संदीप बोटे किसन सानप आणि शेख अमोल फटांगरे नवनाथ गुंजा हृतिक बेनके आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी केली दिनांक पंधरा सहा पंधरा सात दोन हजार पंचवीसच्या रोजीचे रात्री त्याचबरोबर दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजीचे पहाटेदरम्यान शेतकरी नामे अर्जुन दिलीप गवळी राहणार मडी बुद्रुक यांचे स्वतःचे शेतीतील डाळिंबाची चोरी झाल्याची बातमी सकाळी मिळाली त्यानुसार आम्ही तात्काळ प्राधान्य प्रथम प्राधान्याने शेतकऱ्याचा माल चोरीस गेलेला आहे याचा विचार करून आम्ही तात्काळ घटनास्थळी आमच्या पथकासह रवाना झालो तेथील पाहणी केली असता तिथे दोन मोटरसायकल मिळून आलेल्या होत्या आम्हाला त्याच्यावरून आम्ही पहिला सर्वप्रथम पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला त्याच्यामध्ये दीडशे किलो डाळिंब चोरीला गेलेले होते त्यावरून पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला त्याच्यानंतर घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून त्याचबरोबर मिळालेल्या दुचाकी याचे माहिती घेऊन त्याच्या ओनरची माहिती घेऊन त्याचबरोबर तांत्रिक तपासणी करून यातील आरोपींचा आरोपितांचा शोध घेत असता आम्हाला बातमी मिळाली की गोरख सकाहारी बर्गे राहणार दहिवडी तालुका सिन्नर व त्याचा साथीदार गौतम विष्णू जगताप राहणार रामपूर तालुका सिन्नर या दोघांनी मिळून आपसात संगनमत करून श सदर शेतकरी यांचे शेतातील डाळिंब दीडशे किलो डाळिंब चोरून नेलेले होते यातील आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे सदरचा गुन्ह्यामध्ये आरोपितांचा शोध घेणे कामी आमच्या कोपरगाव तालुका पोलीस ठाणे कडील पथकामध्ये प्राधान्याने महिला पोलीस शिपाई महिला पोलीस उपनिरीक्षक सौमुकने मॅडम पोलीस हवालदार दैफळे पोलीस हवालदार बोटे पोलीस शिपाई सानप पोलीस शिपाई फटांगरे पोलीस शिपाई गुंजाळ चालक पोलीस शिपाई बेनके त्याचबरोबर आमचे श्रीरामपूर अपर पोलीस अधीक्षक कार्यालयातील सायबर सेलचे से पोलीस हवालदार धनाड यांनी मोलाची साथ दिली त्यामुळे सदरचा गुन्हा दाखल झाल्यावर काही तासातच त्याचा उघडकीस आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये शेतकऱ्याचे दीडशे किलो डाळिंब किंमत त्याची अंदाजे रुपये आहे हा पूर्ण आपण हस्तगत केलेला आहे आणि सदरचा मुद्देमाल हा नाशवंत असल्याने आपण तात्काळ शेतकऱ्याच्या ताब्यात देणार आहोत मी अर्जुन दिलीप गौरी रान आरमो एक साधारण साडेचार पावणे पाच वाजता आमच्या पुतण्याचा फोन आला बो डाळिंबागेमध्ये गाड्या दिसत आहे तर आम्ही तिथं आल्यानंतर बघितलं दोन मोटरसायकली आणि माल पडलेला होता तर आम्ही थोडं सर्च केल्यानंतर आम्हाला असं भा आढळलं कोणतरी आहे इथं तर आम्ही आपल्या कोबाराव पोलीस स्टेशनला संपर्क साधून कोळी साहेब व त्यांच्या टीमने जलद कारवाई करून सहा साडेसहा वाजताच वावरत होऊन त्यांच्या पद्धतीने तपास करून आमचा जो मुद्देमाल होता आणि ते गुन्हेगार पण पकडले बा म्हणजे एकदम कायदेशीर का, कारवाई झाली पण आमचं असं म्हणणं आहे येऊन जे पुढं काय आमचा शक्यता वासा जादा माल गेलेला आहे त्याचं पण कारवाई करून ते, कार ते सगळं निष्पन्न हो आणि त्यांना चांगली कठोर शिक्षा हो व्हावी कारण आमचे तिथे भरपूर असा भाजीपाला वगैरे हो तर हे शेतीच्या दृष्टीने खूप घातक आहे त्याच्या किती माल तुमचं गेला होता आणि परत मिळाला तुम्हाला आता एक कांदा असा आहे डॉग वगैरे येणार होता पण साहेबांनी त्यांच्या यंत्रणेने हे पकडल्यामुळं मग आम्ही इकडं आलो अजून आम्ही बागे जाऊन बघणार आहे आमचा किती गेला आहे का काय टोटल आणि त्यांचं खूप सहकार्य लाभलं आम्हाला म्हणजे आता तो माल साधारण दीडशे किलो आहे इथं आमच्याकडे दिलेला आहे त्यांनी आणि कोपरगाव पोलीस स्टेशनचे आणि त्यांचे सर्वांचे आम्ही आभार मानतो